नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, सेवक मंडळ वर्तमान नगर नागपूर बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे मासिक नवे हवन उमेश भाऊ यांच्या इथं सु- सुरुवात आहे. त्यामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. चर्चा बैठकी चालवणे अध्यक्षाची गरज असते. अध्यक्ष वनवे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय संपूर्ण मंच, सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आमच्या आमच्या घरी नेहमी आमचे माय माझे पती दारू पिऊन येत होते, तर आमच्या घरी नेहमी आम्ही दोघ दोघांचं भांडण होत होतं. नेहमीच आम्ही भांडण करत होतो. त्या मग आम्ही एक दिवस विचार केला का आता मार्गाशी जुळून जाऊ. तर मग आम्ही मार्गात मार्गाशी जुळलो दोन हजार एकोणीसमध्ये. मग आम्ही एक वर्ष कच्चीचे कार्य केले. मग दोन हजार एकवीसमध्ये आम्ही त्यागाचे कार्य कार्य घेतले. त्या त्यागाच्या कार्यामध्ये आम्ही जेव्हा कार्याला सुरुवात केली तेव्हा आमच्या घरी मला आठवण नाही होती, सर्व आम्हाला सांगितलं, पण माझ्या घरी जेव्हा फ्रीजमध्ये अद्रक लसूण वाटून होतं तर ते आमचं खाण्यात आलं होतं. तर नेहमी आमच्या घरी असं जे कोणी सांगू नये, मोहल्ल्यातल्या बाया होत्या त्या पण असे सीध्या घरीच येत होत्या. कोणी आलं तर सीधंच घरात येत होतं आणि घरी पण चिडचिड लागत होती. ते पण मला काही लक्षात येत नव्हतं. पण ते कार्य आमचे असेच सफल झाले नाही. दुसऱ्यांदा आम्ही कार्य घेतले तेव्हा ते आमचे कार्य सफल झाले. पण माझी मुलगी जेव्हा तिला मनाची ते सायकल सुधारायला गेली होती, तिला म्हटलं का बाई तू आता जाऊ नको, आपले कार्य झाल्यावरच जाजो. पण ते काही ऐकत नव्हती.
गेली. मी म्हणलं जातेस तर जा, आपण कुठं पाणी घे नको पेजो. पण तिनं मग येता येता तिला तहान लागली असेल तर तिनं पाणी पिलं बोरिंगचं. ते एका मुलानं तिनं हातभार लावलं आणि तिनं पाणी पिलं. तिनं घरी विचारलं आम्ही ना, पण ते म्हणत होती का मी ना कुठंच पाणी नाही पिलो. पण रात्री जेव्हा झोपलो आम्ही तेव्हा मग अर्ध्या रात्री मला असा एक जण म्हणत होता हिजडून का तू जे त्यागाचे कार्य चालू आहे आणि तू पा दुसऱ्याच्या हातचं पाणी पेली. मी म्हटलं मी घराच्या बाहेर कुठं जात नाही आणि मी पाणी नाही पेली. नाही म्हणे पेली, तू खोटी बोलत आहे म्हणे. मी पेलच नाही म्हणलं. तिसऱ्यांदा मला असं खूप जोरानं हिजडून धावले, पेली तरी खोटी बोलते म्हणे. मग मी चुपचापच राहिली. मग सकाळी उठलो आम्ही पायट्याला, तेव्हा घरी विचारलं तर माझी मुलगी म्हणते हो म्हणते मी ना काल पेलं म्हणते, एका हालवाल लावलं म्हणते पाणी आणि मी ना पेलं म्हणते. तर मग आम्ही मग सकाळी काकाजीला फोन लावला, तेव्हा काकाजीने म्हण तेव्हा माझी मुलगी अकरा अकरा वर्षाची होती. तर फोन लावला तर माफी मागून घ्या म्हणला एका तासात तीन वेळा. मग आम्ही एका तासात तीन वेळा माफी मागितली आणि आपले आमचे कार्य पूर्ण झाले. आणि आम्ही तेव्हा सुखा समाधानीने चांगले जीवन जगत आहोत. आणि तेव्हा मार्गात येण्याच्या पहिले मला पोटाची खूप शिकायत होती, नेहमी पोट दुखायचा. सोनोग्राफ्या पण केल्या पण त्याच्यावरही काही दिसत नव्हतं. आणि वैद्यवाण्याकडे गेलो पण माझा काही पोट बसत नव्हता. जेव्हा आम्ही या मार्गाशी जुळलो तेव्हा तेव्हाच माझा पोट बसला आणि आताही पण पोटाची तसं दुखत नाही पहिलेसारखा, म्हणजे बिलकुलच नाही दुखत. बाबाच्या कृपेने आमचा परिवार आता सुखसमाधानी आहे आणि चांगले आम्ही जीवन जगत आहोत. आपण जेव्हा
तो देऊन देईन त्याच्याकडे, देऊन दे माझ्याकडे जगदीशनं पाठव.
आपण या मार्गात येतो ते आपलं सगळं वाईट व्यसन सवयी सोडून आपल्या बाबाच्या नियमानं आपल्याला चा चालायचं आहे.
हो, घे ना.
आणि आपली कुठेही चर्चा बैठक असली आपले मुलं घेऊन आपल्या चर्चा बैठकीत आलं पाहिजे.
हॅलो.
आपल्या मुलाला पण चर्चा बैठकीची ओढ लागली पाहिजे.
हाँ भाई, मैं क्या बोल रहा हूँ, उसके डॉक्यूमेंट रख लो, फोटो निकाल लो,
मी तर आजही चर्चा बैठकीत यायचा मूड नाही होता.
एफिडेविट करना उसका फोटो निकाल लो, डॉक्यूमेंट रख लो अपने पास में,
रात्री माझ्या घरी माझे पती म्हणते तू नुसती कामच पाहिशील का, चर्चा बैठकीत चाल.
बाद बाद में कर लेना, ठीक है.
आपण म्हणजे आपण आपले भगवंताचे कार्य पहिले करायचे आणि काम मग पाहायचा. तर मी आज आपली कामं टाकून चर्चा बैठकीला आली आणि सगळेजण गेलंच पाहिजे असं जर म्हणलं तर चर्चा बैठकीत कोण येईल? सर्वांना नमस्कार.